खूप स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण staff selection भारत सरकार कार्मिक लोक विकसित पेन्शन मंत्रालय, तर मित्रांनो staff selection मध्ये मित्रांनो भरती आलेली आहे. तर सेंट्रल गव्हर्नमेंटची ही पोस्ट असणार आहे मित्रांनो, परमनंट पोस्ट असणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, कोणत्या पदासाठी किती वॅकन्सी आणि मित्रांनो तुमची डेट कधीपासून म्हणजे फॉर्म भरायला सुरुवात कधीपासून होणार आहे काय, तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, परीक्षा पद्धती कशी असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं, तर मित्रांनो तुमची 26 तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. तर बघू शकता इथं लास्ट डेट बघू शकता 17/8/2024. तर मित्रांनो याला फी पण कमी आहे, फक्त 100 रुपये चलन तुमचं असणार आहे. ठीक आहे, तर कशा पद्धतीच्या व्हॅकन्सीज आहेत, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण अपडेट बघणार आहोत. तर स्टेनोग्राफर सी अँड स्टेनोग्राफर डीसाठी या व्हॅकन्सीज आहेत मित्रांनो. तर मित्रांनो संपूर्ण कॅटेगरी वाईज तुम्हाला वयोमर्यादेमध्ये सूट देण्यात आलेली आहे. तर बघू शकता तुम्ही आता, तर तुमचं जे जनरल रिजनिंग वगैरे कशा पद्धतीने अभ्यासक्रम असणार संपूर्ण माहिती बघा. तर इथं कॅटेगरी वाईज इथं तुमचं जे आरक्षण आहे ते देण्यात आलेलं आहे. बघू शकता SC ST 5 years, OBC 3 years, PWD OBC 13 years, ex serviceman 15 years. तर मित्रांनो अशा पद्धतीने तिथं आरक्षण देण्यात आलेलं आहे. तर बघू शकता कशा पद्धतीने ही परीक्षा पद्धती याची असणार आहे. परमनंट गव्हर्नमेंट जॉब आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्ही बघू शकता एक्झामिनेशन कशा पद्धतीने असणार आहे काय, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला थोडा आपण अनस्किप नका करा, अतिशय महत्त्वाची. तर सेंटर पण तुमच्या इथं बघू शकता, सेंटर कशा पद्धतीने असणार आहेत. तर मित्रांनो बिहार वगैरे, मुझफ्फरपूर, बिहार, तर भरपूर असे बाहेरचे सेंटर असणार आहेत, रायपूर, इटानगर, अशा पद्धतीने तुमची त्या ठिकाणी तुमचे सेंटर होणार आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता की एक्झामिनेशन शेड्यूल काय असणार आहे. जनरल बघू शकता तुम्ही, जनरल जे आहे, जनरल अँड इंटेलिजन्स रिजनिंग, सामान्य तर्कशास्त्रज्ञान तुम्हाला असणार आहे 50 मार्कासाठी 50 गुणांना. ठीक आहे, त्याला वेळ आहे तुम्हाला मित्रांनो 2 आवर्स, 2 तास 40 मिनिटे तुम्हाला टाईम असणार आहे. तर इंग्लिश जनरल अवेअरनेस असणार आहे, सामान्य ज्ञान, इंग्लिश लँग्वेज अँड कंपोजिशन. तर मित्रांनो एक निबंध असणार आहे तुम्हाला इंग्लिश लँग्वेजमध्ये, तर तुम्हाला 100 मार्कासाठी हे परीक्षा असणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने हे पेपर कशा पद्धतीने बघू शकता.
तर पुढे बघू शकता मित्रांनो, स्किल्स टेस्ट पण तुमची असणार आहे स्टेनोग्राफरसाठी. तर तुम्हाला स्टेनोग्राफर म्हणजे टायपिस्ट म्हणजे मित्रांनो टाईम देण्यात येईल तुम्हाला 50 वर्ड, तुम्हाला तिथं मिनिमम 50 वर्ड तुम्हाला टायमिंगमध्ये तिथं टाईप करायचे आहेत. स्टेनोग्राफर हिंदीसाठी पण 65 वर्ड तुम्हाला 90 मिनिटामध्ये टाईप करायचे आहेत. तर स्टेनोग्राफर इंग्लिश 40 मिनिट 55 वर्ड्स, अशा पद्धतीने मित्रांनो स्टेनोग्राफरचं पण इथं देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला बघू शकता की आधार कार्ड वगैरे, voter ID, PAN card, तुम्हाला ओळखपत्र जे पण असेल ते तुमचं लागणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला अतिशय महत्त्वाचं तुमचं जे डॉक्युमेंट आहे ते DV verification कशा पद्धतीने होऊ शकतं staff selection मध्ये. तर मित्रांनो अशा पद्धतीने मित्रांनो वॅकन्सीज आलेत. तर मोठ्या पद्धतीने म्हणजे मोठ्या वॅकन्सीज आहेत, फी पण खूप कमी आहे, त्यामुळे सर्वांनी हा फॉर्म भरा. आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही की संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. तर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर मित्रांनो असेच नवनवीन अपडेट, नवीन व्हिडिओ, नवीन माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर बघू शकता की खूप मोठी ॲड असणार आहे मित्रांनो, ही केंद्र सरकारची परमनंट जॉब आहे. तर सर्वांनी व्यवस्थित फॉर्म भरून घ्या, लवकरात लवकर फॉर्म भरा मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्हाला staff selection मध्ये मोठी पोस्ट भेटणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ, लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट, नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.